एकवीस वर्षीय तरुणीला लग्नाचे अमिष दाखवून तिची फसवणूक करणाऱ्या आरोपीला भंडारा भंडारास्थाने गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या साकोली पोलिस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचे अमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिलाय त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली परिसरात तक्रार नोंदवली आहे त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केलाय मात्र आरोपी पसार झाल्याने पोलिस त्याचा शोध घेत होते मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेतला आणि त्याला अटक करून साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले उमेश बाबूराव बनसोड वय वर्ष एकवीस राहणार टोलीवार्ड साकोली असे या आरोपीचे नाव आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचोलकर यांनी दिली गुन्ह्याच्या केसाशिवाय मी जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत प्रेम संबंध ठेवून लग्नाच्या आम्ही दाखवून त्यासोबत बलात्कार केला होता नंतर त्या त्या तुम्ही तिला गरज धारणा झाली होती नंतर त्यांचं लग्नाचं नाकार दिल्यानंतर तेव्हा तीनशे सात गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात आरोपी हा गुन्हा घालण्यापासून फरार होता मधल्या काळात तो दिल्ली येथे होता नंतर करोनाच्या काळानंतर तो नागपूरला आमच्या टीमने याबाबत माहिती होऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली त्याच्याकडून आज रोजी आमची सगळ्यांची प्रमाण करून त्यातील आरोपी उमेश बाबुराव बनसो यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत आता विचारून शिकले असं गुन्ह्याच्या बाबत त्यांनी जो माहिती कबुलगिरी केली आहे तेव्हा गुन्हा केलेला आहे केला होता आणि त्या सामने आता पुढील केलं हे करून तपा पुढील तपास पोलीस पुढे स्थापने ताब्यात दिलेली आहे